तर हॅलो नमस्कार, मी आहे स्वप्नील लागते आणि तुम्ही बघताय Kokani manus. तर मित्रांनो आज आपण आलो आहे आपली फोपटी लावायला आलो आहे. फोपटीचा सगळा सामान आणलेला आहे आणि ते आपल्या फोपटी रवसते बघा. मका वगैरे आणले, मका आणलेत, वालाच्या शेंगा आणलेत आणि चवलीच्या शेंगा आणल्यात. तशा तीन प्रकारच्या म्हणजे गोष्टी आणल्यात आपण लावायला पोपटीची. चिकन नाही आणला कारण का आज संकष्टी आहे, उपवास आहे सगळ्यांचा. तर फक्त व्हेज पोपटी आज करायची आहे. नॉर्मली मडक्यात नाही लावायची आहे, नॉर्मल आपल्या डब्यात लावायची आहे. बघा हा डबा घेऊन आलो आहे पत्र्याचा. मागच्या टायमाला पण आम्ही ह्याच्यातच पोपटी लावली होती, ती पोपटीची व्हिडिओ नाही बनवली होती. तर आज व्हिडिओ बनवतो आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला हीच ती वेळ.
अण्णा माझी माझी पण
थांब, काय बोलू.
हे दोन मग ठेवू ना रे.
हां हे तुकडं कर.
तुकडं करताय.
हो एवढे सगळे मके आणले, आपले शेंगा ह्या आहेत पिशवीमध्ये, लावून घेऊ मस्त. आज शेंगांची पोपटी करू, मजा येईल. नुसत्या शेंगा, चिकन नाही, चिकन अंडी बिंडी काय नाही, आज नॉनव्हेज नाही, आज व्हेज.
संकेष्टी आहे,
संकष्टी आहे सगळ्यांचा. इकडं सगळंच गणपतीचं मोठं भक्त आहे, तर सगळ्यांचा उपवास आहे, सगळ्यांची संकष्टी आहे.
चल घे, चल.
आज पोपटीचा बेत केला होता, बघू कसे होते. आमचा पोपटीचा एक्सपर्ट आहे
फुल कुचलेला आहे.
हा आमचा नित्या पोपटीचा एक्सपर्ट. असा मामरूट लावतो खाली आधी. हा इकडे दाखवतो आज. टाकलं आपण मीठ, मीठ जास्त नाही टाकायचं, खार होईल. तो टाकू थोडासा त्याच्यात ओवा, थोडासा मक्याला ओव्याचा फ्लेवर येईल. असं जास्त मीठ नका मारू, ओवा पण जास्त नाही मारतो. तर चवलीच्या शेंगा आणल्यात आपण, चवलीच्या पण शेंगा टाकून घेऊ.
बाबा मार, मीठ मार. बस बस, जास्त नको मार, बस. चल. बस, जास्त नको, काम कर. बंद कर.
आज सा कसला पाला नाही गेलता.
<laughs> उमराचा पाला बोलतो.
उमराचा पाला आहे ना.
सार उमराचा पाला आणायला गेलतास रे.
चुत्या साला.
हट. आता भामरोड आणि हुंबर एकच वार.
हो. व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल ग्रो व्हायच्या आधीच बंद करशील का? बस झाला का फुगवत? हा लागला होता रे मागच्या टायमाला, साला डबा हात कापला होता दुनियाचा. चे.
बस झाली, चल. आता माझी
आपण पेंडा वगैरे ना आणला. म्हणजे इकडचं फाटी जमा केली, ती फाटीनेच पेटवतो थोडा.
हे परमला घेऊ.
हा, कोर कर.
हो, तयार.
हे नंतर लागलं ना.
हे पेपरसाठी झाला.
काय तुटतंय तुला? काय होतंय?
कापला का काय?
अरे, याला उपरा केलाय काय?
कुणाला?
डब्याला.
हो, मग. उलटाच मारायचा असतो तो.
बंद करू?
हा, कर, बंद, बंद कर.
इथे ठेवू.
हा, इथे बरोबर ना?
बाबा, आधी सगळीकडे लावून
सगळीकडनं लाव रे एकदम. आणि तेव्हा पेटती ना ते, तेव्हा हे का दाढी पाटील झाली.
हा, असू दे, थांब. नको आता. लय पुढे की गेलो तर हळूहळू.
आता फोपटी लावून 10 मिनटं झालीत, अजून 10 मिनटं थांबू आणि मग काढू. पोपटी डब्यात लावली ना, डब्यात 15-20 मिनटं भरपूर. जर ह्या स्पीडला आग असेल तर तुम्हाला 15-20 मिनटं भरपूर झाले. चिकन लावा, अंडी लावा, काही लावा, 20 मिनटाच्या वरती लावा. ते करपतात शेंगा बिंगा असलं तर साईडला तो पाला करपूनमध्ये शेंगा पण करपतात, तो कडू लागतात, खायला मजा नाही.
तो एक साईडने काढून घे मग तपास तपास.
20 मिनटात ओकेमध्ये आपले पोपटी झाले रेडी का. हे बघा पोपटी मस्त शिजलाय. थोडा हा इकडे भांबरूड हा थोडा ह्या साईडला भाजलाय, खालच्या बाजूला करा थोडं ह्या शेंगा आहेत ह्या साईडला.
ए सागर, ए सागर, त्याला हान.
मके बघा किती मस्त लाल झाले एकदम, बॉईल मका. तर चला आता पोपटी खायला सुरुवात करू. म्हणजे हा पहिला आधी साफ करून घेऊ सगळा. हे सगळं असं पूर्ण भांबरूट काढायला लागेल, त्या शेंगा वेगळ्या काढायला लागतील. असं आहे. इथं कचरा करू नको, इथे काहीच करू नको, ह्याच्यावरतीच ठेव. आपले पोपटी झाले, पोपटी खायला सुरुवात केली. पोपटी खपू, थंडी भरपूर आहे, पटकन घरी जाऊ. बसलाय तो हा तर ह्याला तर आपले प्रत्येक व्हिडिओमध्ये असतंच आपले. हा आपला भाऊच नवीन आहे, सागर भाई. आणि आपला सांगायची गरज नाही.
माझा का
अरे मीठ कशाला आणला?
हा हा आमचा हा इकडे बघा, चेहरा नीट बघा, हा बघा फुकट खाऊ.
ए मीठ कशाला दोन आणला?
हा कधीच कुठल्या पार्टीला आला ना, कधीच त्याच्याकडे पैसे नाही, 5 रुपये खिशात नाही, पण मी पार्टीला येत आहे, कधी 5 रुपये ना हीच खाया पैसा नाही.
ए
तो तुमच्या पण ग्रुपमध्ये कुठला तरी माणूस असेल एखादा मित्र जो कधी पण पैशासाठी विचार हीच खायला पैसा नाही, तो आमच्यातला हा आहे.
परम मीठ अण्णा मीठ बा
तर चला आम्ही पण खातोय, तुम्ही पण खायला या.
मीठ पारला नाही तो गाडीत ना, खाली गेला.
हीच ती वेळ. उद्या भेटू.
On my body, I'm an icon.
And my girl about a 10. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.